हुंड्यासाठी छळ केल्या प्रकरणाची याचिका फेटाळण्यात येत असून तशी तक्रार करणाऱ्या आदेरिटा या महिलेला लगेच अटक करा असा आदेश गोवास्थित मुंबई उच्च न्यायालयानं दिल्याचा संदेश तिच्या दिरानं व्हॉट्सॲपवरून पाठवला होता. सोबत उच्च न्यायालयाच्या बोगस निवाड्याची प्रतही जोडली होती. हे प्रकरण उजेडात येताच परवरी पोलिसांनी संशयित आदेरिटाच्या दिराच्या विरोधात बनवेगिरीचा गुन्हा नोंद केला आहे. काय आहे एकंदरीत प्रकरण, पाहूया डिजिटल वृत्तांत. मूळ कर्नाटकच्या बंगळुरू शहरातील आदेरिटा कोतरेन जेन्सन ही पती, दीर आणि सासूसोबत गोव्याच्या परवरी भागात नोकरीनिमित्त वास्तव्यास होती. दोन हजार वीस साली आदेरिटा हिनं दीर आणि सासूनं हुंड्यासाठी छळ चालवला असल्याची तक्रार परवरी police स्थानकात दाखल केली होती. या तक्रारीची दखल घेऊन पोलिसांनी दीर क्रेग फ्रँका जेन्सन आणि सासू यांच्या विरोधात भारतीय दंड संहितेच्या चारशे अठ्ठ्याण्णव या कलमाअंतर्गत गुन्हा नोंद केला होता. तसंच या प्रकरणी आरोपपत्र न्यायालयात दाखल केलं होतं. या खटल्याची सुनावणी गोवास्थित मुंबई उच्च न्यायालयात सुरू आहे. ही सुनावणी सुरू असताना अचानक एक दिवस दिरानं वहिनीच्या ओळखीच्या रिचर्ड पॅट्रिक या व्यक्तीच्या व्हॉट्सॲपवरून मेसेज पाठवला. त्यात उच्च न्यायालयानं आदेरिटाची याचिका फेटाळून लावल्याचा उल्लेख केला आणि आदेरिटाच्या विरोधात अटक वॉरंट जारी केलं असाही बनाव केला. या संदर्भात उच्च न्यायालयाच्या बोगस निवाड्याची प्रतही तयार करून त्यानं पाठवली. हा संदेश रिचर्ड यांनी आदेरिटाला दाखवल्यानंतर ती देखील अवाक झाली. तिनं लगेच परवरी पोलिसांशी संपर्क साधून याविषयी चौकशी केली तेव्हा दिरानं बनवेगिरी केल्याचं उघड झालं. याची गंभीर दखल घेऊन पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या तीनशे छत्तीस उपकलम दोन, तीनशे छत्तीस उपकलम तीन आणि चारशे चाळीस उपकलम दोन या कलमांखाली क्रेग विरोधात गुन्हा नोंद केला आहे. पुढील तपास police निरीक्षक राहुल परब यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक अरुण शिरोडकर करत आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.